शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा सोलापूर दौऱ्यादरम्यान शहर राष्ट्रवादी भवन या कार्यालयाचं उद्घाटन राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या शुभहस्ते जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाला आहे. यानंतर जुनी मिल कंपाऊंडच्या मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस शहर कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. व्यासपीठावर या मेळाव्यास खासदार सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, आमदार संजय मामा शिंदे, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कुमार करजगी, ज्येष्ठ नेते शफीभाई इनामदार, अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुर्हाण, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, महिला निरीक्षक दीपाली पांढरे, पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्षा सोनाली गाडे, स्वागता शहा यांची प्रमुख उपस्थिती होती. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार पार पडला. या मेळाव्यात राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी आमदार रविकांत पाटील, शरद पवार गटाचे बिज्जू प्रधाने, PRPचे सुजित अवघडे, MIM पक्षाचे इरफान शेख, माननीय नगरसेवक सुभाष मामा डांगे, किशोर पाटील, माजी नगरसेविका मंदाकिनी तोडकरी, माजी नगरसेविका कल्पना क्षीरसागर, मारुती तोडकरी, OBL ग्रुपचे अध्यक्ष जुबेर मुजावर, राजू चव्हाण, शेरुभाई लोकापल्ली, सुनील भोसले, बाळासाहेब तांबे, मदन क्षीरसागर, श्रीमंत चव्हाण, नागनाथ क्षीरसागर, मोहन ढेपे, रवी काळे, निशांत कांबळे, इब्राहिम पिरजादे, विजय गायकवाड, मंजुषा डोईफोडे, सारंग पवार, गंगाधर कल्याणकर, विनायक रायकर, बसवराज बुक्कानुरे, अभि बिराजदार, सतीश निंबर्गी, सचिन बिराजदार, समर्थ बिराजदार, सतीश पवार, विजय मोहोळकर, अनिल राठोड, राहुल राठोड, प्रणव मामड्याल, रवी सुतार, राजेश भोगशक्ती, आकाश देशमुख, अय्यूब पठाण, रियाज पटेल, बाबा जमखंडी, सलीम शेख यांनी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला. आपल्या स्वागतपर भाषणात कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. दादाच्या नेतृत्वात सोलापूर शहरातले रखडलेले प्रश्न मार्गी लावू, पक्ष संघटन मजबूत करून येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादीची ताकद दाखवून देऊ. प्रास्ताविक भाषणात शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा जो विश्वास दाखवून जिल्हाध्यक्ष आणि कार्याध्यक्ष या पदावर काम करण्याची संधी आम्हा दोघांना दिली, त्याबद्दल आभार व्यक्त केले. राष्ट्रवादी भवन हे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसह सर्वसामान्य कार्यकर्त्यांची हक्काची जागा असेल. तेथून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली संघटनात्मक बांधणी करून विकासात्मक कामं आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवले जातील.
दादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केलेले सर्वांचेच मनपूर्वक स्वागत करून यशस्वी वाटचाली शुभेच्छा दिल्या. पक्षातील सर्व सहकारी यांच्या साथीनं येणाऱ्या महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीच्या शहरातील नगरसेवकांच्या संख्येपेक्षा जास्तीचे नगरसेवक निवडून आणून दाखवू, अशी ग्वाही देण्यात आली. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या कार्याचं कौतुक केलं. तसेच महिला पदाधिकारी यांच्या कामाचंही कौतुक केलं. प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी पक्षप्रवेश केलेल्या सर्वांचं स्वागत केलं आणि राष्ट्रवादी भवन उद्घाटनाच्या शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी भवन अतिशय सुंदर झालेलं असून जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या संकल्पनेतून जे राष्ट्रवादी भवन कार्यालय सोलापूर शहरात उभारण्यात आलं, त्याचं विशेष असं कौतुक करत हे कार्यालय सुंदर, प्रशस्त, दर्जेदार, अद्ययावत सेवा सुविधांनी साकारलेलं असून सर्वच फ्रंटल सेल अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांना बसवण्यासाठी स्वतंत्र विभाग उपलब्ध करून त्यांचा सन्मान केला आहे. असं पक्ष कार्यालय संपूर्ण महाराष्ट्रात होण्यासाठी प्रत्येक शहरात याचं उदाहरण देऊ, असं म्हणत मनसोक्त कौतुकाची थाप प्रदेशाध्यक्ष यांनी दिली. सोलापूर शहरातील सर्व पदाधिकारी हे राष्ट्रवादी काँग्रेस अधिक गतिमान, मजबूत हे करतीलच, त्याचबरोबर शहरात राष्ट्रवादीची संघटनात्मक ताकद निर्माण करून अजितदादांचे हात बळकट कराल, असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला. राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणात समाजसेवक कुमार करजगी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. पक्षात प्रवेश केलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करून येणाऱ्या राष्ट्रवादीमध्ये सर्वांनाच सन्मान दिला पाहिजे, त्यांना विश्वासात आणि सोबत घेऊन काम करावं, अशा सूचना यावेळी दादांनी केल्या. संतोष पवार, जुबेर बागवान, किसन जाधव यांनी सोलापूरच्या विकासाची कामं, सोलापूर शहरातील महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावण्याकरिता मुंबईला या, तुमचे सर्व प्रश्न तात्काळ मार्गी लावू, असं आश्वासन देत कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम अजितदादांनी केलं. शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र संघटित राहून पक्षाचं काम केलं पाहिजे, गटबाजी मला चालणार नाही, अशा सूचना देखील दादांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या. शहरातील नागरिकांना आपल्या समस्या मार्गी लावण्यासाठी राष्ट्रवादी भवन कार्यालयात येऊन संतोष पवार, जुबेर बागवान यांच्याशी संपर्क साधण्याचं जाहीर आवाहन दादांनी केलं. या राष्ट्रवादीच्या संवाद मेळाव्यात माजी आमदार रविकांत पाटील, बिज्जू प्रधाने, सुजित अवघडे, इरफान शेख, सुभाष मामा डांगे, माजी नगरसेवक किशोरजी पाटील, मंदाकिनी तोडकरी, माजी नगरसेवक कल्पनाताई क्षीरसागर, माजी नगरसेवक मारुती तोडकरी, जुबेर मुजावर, राजू शिवाजी चव्हाण, शेरुबाई लोकापल्ली, सुनील भोसले, बाळासाहेब तांबे, मदन क्षीरसागर, श्रीमंत चव्हाण, नागनाथ क्षीरसागर, मोहन ढेपे, रवी काळे, निशांत कांबळे, इब्राहिम पिरजादे, विजय गायकवाड, मंजुषा डोईफोडे, सारंग पवार, गंगाधर कल्याणकर, विनायक रायकर, बसवराज बुक्कानुरे, अभि बिराजदार, सतीश निंबर्गी, सचिन बिराजदार, समर्थ बिराजदार, राहुल राठोड, प्रणव मामड्याल, विजय मोहोळकर, सतीश पवार, समर्थ पवार, सचिन बिराजदार, रवी सुतार, राजेश भोगशक्ती, आकाश देशमुख, अय्यूब पठाण, रियाज पटेल, बाबा जमखंडी, सलीम शेख आदी मान्यवरांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला. या मेळाव्या पक्षप्रवेश आणि राष्ट्रवादी भवन उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, समन्वयक आणि सर्व शहर कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सोलापूर शहरातील कार्यालयाचं उद्घाटन आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या प्रसंगी ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सारेजण उत्सुक झालेला आहात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे हृदयस्थान आदरणीय अजितदादा पवार, या जिल्ह्यातील एक धडाडीचे नेते आणि आमदार संजय मामा शिंदे, महिलांच्या प्रदेशाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माझे सहकारी श्री उमेश पाटील, सूरज चव्हाण, माजी आमदार आणि त्यांच्या नेतृत्वाने आज अजितदादांची साथ करण्याचा अंतःकरणापासूनचा निर्णय घेतला ते रविकांतजी पाटील, जिल्ह्याचे अतिशय उत्तम पद्धतीने काम करणारे जिल्ह्याचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष संतोषभाऊ पवार, जुबेरजी बागवान, प्रदेश पातळीवरती माझ्यासोबत काम करणारे श्री लतीफ तांबोळी, अल्पसंख्याक सेलचे कार्याध्यक्ष वसीम मुरान, प्रदेश पातळीचे माझे दुसरे उपस्थित असलेले माझे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आज ज्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला ते विश्वांना प्रधाने, राजूभाऊ अवघडे, सुभाष मामा डांगे, सुभाषजी अवघडे, विश्वजीतजी पाटील, मंदाकिनीताई तोडकरी, कल्पनाताई क्षीरसागर, मारुती तोडकरी, जुबेर मुजावर, सर्व सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार मित्र आणि अभूतपूर्व उत्साहाच्या जमलेल्या माझ्या तमाम सोलापूरवासीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, अनेक माजी नगरसेवकांचं दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल प्रवेश केल्याबद्दल मनपूर्वक हार्दिक स्वागतही करतो आणि मनापासून आपले आभार या ठिकाणी मानतो. बदलत्या राजकारणामध्ये घेतलेला अजितदादांचा निर्णय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये किती पद्धतीने स्वीकृत होत आहे याचं एक उत्तम पद्धतीचं दर्शन सिद्धेश्वरच्या भूमीमध्ये सोलापूरला तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळतं. निर्णय घेतला त्यावेळेला स्वाभाविकपणाने वेगवेगळ्या पैच्या प्रतिक्रिया उमटल्या. बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी धर्मनिरपेक्ष विचार, शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता या मूलभूत सिद्धांतापासून तसुबर होता बाजूला न जाता महाराष्ट्राला अधिक गतिमान करावे. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय गतिमान पद्धतीचं काम केंद्र सरकारचे होत आहे, त्याच्या माध्यमातून एनडीएमध्ये सहभागी व्हावं हा निर्णय अजितदादांनी आणि आपण सर्व सहकार्यांच्या कालावधीमध्ये घेतला. हा निर्णय लोकशाहीच्या माध्यमातून घेतला गेला, बहुमताने त्या ठिकाणी घेतला गेला. तसंच 2014 सालापासूनच भारतीय जनता पक्षाबरोबर जावं अशा प्रकारचा निर्णय पक्षपातीवरती त्या कालावधीमध्ये सुद्धा झालेला होता. परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये या निर्णयाच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा कार्यकर्त्याच्या मनामध्ये आणि मोठ्या प्रमाणावरती विधिमंडळामध्ये निवडून आलेल्या आमदारांच्या मनामध्ये सुद्धा हीच भावना त्या कालावधीमध्ये निश्चितपणे होती. हा निर्णय घेतल्याच्या नंतर मी मगाशी म्हणालो की अनेकांच्या क्रिया प्रतिक्रिया त्यानिमित्ताने उमटल्या.
नजीकच्या कालावधीमध्येच आम्ही 5 तारखेला मुंबईला फार मोठा मेळावा त्या कालावधीमध्ये घेतला. महाराष्ट्राचं प्रचंड पाठबळ दादांच्या पाठीमागे उभं राहिलेलं उभ्या महाराष्ट्राने त्या कालावधीमध्ये पाहिलं. मंत्रिमंडळाचा समतोल अतिशय उत्तम पद्धतीने झाला आणि गेल्या 6-7 महिन्यामध्ये महाराष्ट्राला गतिमान करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या बरोबरची साथ अजितदादांची मिळालेल्यामुळे या सरकारची प्रतिमा आणि सरकारचं काम जनमानसामध्ये खूप ठळकपणाने उमटलेलं तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. सोलापूर या विचाराचा बालेकिल्ला सातत्याने त्या ठिकाणी राहिला. आज माजी आमदारांच्या बरोबरीच अनेक नगरसेवक ज्यांनी सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये नेतृत्व केलं, सर्वसामान्य वेगवेगळ्या समाजाचं घटकाचं नेतृत्व केलं, महिलांचं नेतृत्व त्या ठिकाणी केलं, असे सगळे सहकार्य दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. याचा अर्थ माझ्यासारखा कार्यकर्ता स्पष्टपणाने मानतो आहे, जो निर्णय दादांनी घेतला त्याला काही लोकांचा पाठिंबा होता असं म्हणणं काही वेळेला काही पद्धतीने म्हटलं गेलं होतं, पण आज ज्या पद्धतीने सोलापूर शहरामध्ये जे वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे अजितदादामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे, याचा अर्थ नक्कीच आहे की उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये दादांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शक्ती महाराष्ट्रातली एक प्रबळ शक्ती म्हणून नावारूपाला येईल, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका असण्याचं काय कारण नाही. हे सर्व सहकार्य आज
श्रेय हे कार्यकर्त्याला, कार्यकर्त्यांनी आम्हाला निवडून दिलं, कार्यकर्त्यांनी त्या त्या भागामध्ये पक्षाची ताकद वाढवली म्हणून ते शक्य झालेलं आहे. मी ग्रामीणमध्ये बोलताना सांगेन, पण तुम्ही सगळेजण बसून आपल्याला कुठल्या भागात आपण कमी आहोत, कुठल्या वॉर्डात अजून आपल्याला काम करायला पाहिजे, कुठल्या वॉर्डात अजून आपल्याला बेरीज वाढवावी लागेल, त्याच्या संदर्भात वडीलधाऱ्यांना पण त्यांचा मान सन्मान ठेवून त्यांना रिस्पेक्ट देऊन त्यांच्याशी पण बोला, तरुणांना पण विश्वासात घ्या, आया बहिणींना पण विश्वासात घ्या आणि महिलांच्याही बाबतीमध्ये एक आदराची मान सन्मानाची भावना ही त्याच्यामध्ये असली पाहिजे. या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडून समाजकारण राजकारण करण्याचा इथून पुढे ध्यास घेतला पाहिजे. कामं करताना तुम्ही व्यवस्थितपणे कलेक्टर जावा, मी कलेक्टरला सांगेन, माझे शहरातले कार्यकर्ते आले, पदाधिकारी आले, ग्रामीणचे आले, ते काम रितसर सांगतील, आपल्याला काही वेडीवाकडी कामं सांगायची नाही, तर ते काम मात्र झालं पाहिजे. ते काम अजित पवारनी सांगितलेलं समजून आमचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, महानगरपालिकेचे आयुक्त, CP, SP या सगळ्यांनी तिथं लक्ष दिलं पाहिजे, असंही मी त्या ठिकाणी सांगेन. पण मी आता सांगितलं असं म्हणजे कसलीही 2 नंबरची कामं तिथं सांगायची नाही, तिथं 1 नंबरचीच कामं सांगायची आणि आपली प्रतिमा समाजामध्ये चांगली ठेवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करायचा. लोकांना आपली भूमिका पण वेळ पडली तर समजावून सांगण्याचं काम करा, ही कार्यकर्त्याची जबाबदारी असते. म्हणून आपण घेतलेला बहुजन समाजाला सत्तेत पाठबळ देण्याची भूमिका ही आपण मांडा. मी आजवर कधी कुठं ताटाला गेलो आणि भांडं लपवलंय अशा प्रकारची भूमिका घेतलेली नाहीये, हे पण तुम्हाला माहिती आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपली भूमिका लोकांच्या समोर स्पष्ट मांडावी. काही कामं अशी असतील, संतोष, किसन, जुबेर, बाकीचे सगळे सहकारी, की ती तुमच्या स्तरावर होणार नाही, ती राज्याच्या स्तरावरची असतील, माझ्या स्तरावरची असतील, आदितीचे असतील, धनंजय मुंडेंच्या स्तरावरचे असतील, इतर माझ्या भुजबळ साहेब असतील, इतर काही हसन मुश्रीफ साहेब असतील, बाबा आत्राम असतील, संजय बनसोडे असतील, त्यांच्या कुणाच्या स्तरावरचे असतील. तर मुंबईत या, मुंबईत सारखं सारखं यायचं नाही, ही कामं घेऊन यायचं. आणि दादा तुम्ही तिथं सांगितलं मेळाव्यात, त्याच्यावर ही राज्य सरकारशी संबंधित कामं आहेत, ही बघा, मी त्याच्यामध्ये लक्ष घालीन आणि ती पण कशी मार्गी लावायचं ते मी माझे सहकारी मंत्रिमंडळातले आम्ही मिळून त्या बाबतीमध्ये मार्गी लावू. पण काहीतरी त्याचं नियोजन असलं पाहिजे. सकाळी लवकर उठून कामाला लागायचं. किती वाजता उठतो? 6 वाजता. संतोष कितीला उठतो? 6ला उठून काय करतो? आणि किसन कितीला उठतो? तू तर आज जॅकेट आणि बिकेट घालून आला. जायला मी उपमुख्यमंत्री जॅकेट घालत आहे. आणि बघा ना, लाल शर्ट, पिवळं जॅकेट, आणि ती पलीकडचा लतीफ पण तसंच. तर हरकत नाही, आपल्याला या सगळ्यांना गमतीचा भाग जाऊ द्या, आपण एक परिवारातले बसलोय. माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे की बाबांनो, तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं राहा. मी कधी माझ्या आयुष्यात गटातटाचं राजकारण केलं नाही. आपल्याला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे. कधी कधी अर्जंट काम असलं तर बारामतीला मी आठवड्यातनं एकदा असतो, तुम्हाला माहिती आहे. आता उद्याच मी बारामतीला आहे. मी आत्ताच मला धाराशिवचा अध्यक्ष भेटला, तो म्हणला दादा आम्हाला काही 10-15 लोकांना मुंबईला यायचं. म्हणलं कशाला, 3 तासावर बारामती, 3 तास ये बारामतीला मला भेट, शिष्टमंडळ घेऊन या आणि आपण प्रश्न सोडू. तसं काही प्रश्न असे असतील की जे इथल्या स्तरावर सोडवायचे. बुऱ्हाण, तुला तुझं नाव घेत नाही म्हणजे तू तर सुटलाय असं समजू नको. तू राज्याचा नेता व्हायला निघालाय, परंतु राज्याचा नेता होत असताना घर पण मजबूत असलं पाहिजे. ते घार फिरते आकाशी, तिचं लक्ष पिल्लापाशी असतं. तसं तुमचंही लक्ष सगळ्यांचं आपापलं घर. कारण मी अनेकदा बघितलं, मला तरुण कार्यकर्ता येतात, वडीलधारी कार्यकर्ते येतात, दादा मी लय मोठा आहे, माझा वॉर्डात असं आहे तसं आहे, मला नाही, लय मोठी ताकद माझ्या मागे आहे. आणि वॉर्डात विचारलं नाही, ते म्हणतात त्याला 4 मतं पण मिळायची नाही. अरे जायला. तसंच गावाकडं असतं.
100 कोटी रुपये लागतायत, 41 कोटी रुपये आलेत, अजून 59 कोटी रुपये लागतात असं मला सांगितलं. मी त्यांनाही सांगितलं की मी त्या बाबतीमध्ये सोमवारी मुंबईला जाणार आहे. मी तिथल्या तिथं अधिकाऱ्यांना फोन केला आणि सांगितलं की आपल्याला तेही पैसे द्यायचे, जेणेकरून त्या भागातल्या लोकांना वाहतुकीची कोंडी सुटावी, जाताना येताना माझ्या नागरिकांना त्रास होऊ नये, ह्याबद्दलचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करतोय. इतर अनेक वेगवेगळ्या प्रकारे आम्ही आढावा घेतला. आता टँकर चालू आहेत, माझ्या करमाळ्यामध्ये चालू आहेत, माळशिरसला चालू आहेत, माढ्यामध्ये चालू आहेत. उद्या टँकरची संख्या कदाचित वाढेल, ते आपल्याला द्यावे लागतील, छावण्या सुरू कराव्या लागतील, सारा डेपो सुरू करावे लागतील, परंतु ते केल्याशिवाय गत्यंतर नाही. दुष्काळाचं सावट आहे, आहे ते पाणी धरणातलं पुढच्या वर्षीचा पावसाळा सुरू होईपर्यंत ते आपल्याला टिकवायचंय, म्हणजे जून महिने जुलै महिन्यापर्यंत तशा प्रकारचं नियोजन तुम्हाला मला करायचंय. पण आता ती अजून एक जी पाईपलाईन आम्ही टाकतोय त्या पाईपलाईन मधलं बरंचसं काम झालं, थोड्याशा अडचणी येत आहेत. मी पोलीस खात्याला पण सांगितलं आणि संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबांनो, ती पाईपलाईन आता नॅशनल हायवेच्या हद्दीतनं आपण आणतोय, तरी पण कुणी जर विरोध करत असेल तर तपासा, ती जमीन खरोखरीच नॅशनल हायवेची आहे का, आणि नॅशनल हायवेची असेल आणि तिथं कोण थांबवत असेल तर त्याला सांगा, बाबा ही नॅशनल हायवेची जमीन आहे, आम्ही 3 कोटी वर काही लाख रुपये दिले, तुला थांबवता येणार नाही. प्यायचं पाणी एक अतिशय पुण्य काम सोलापूरकरांना रोज पाणी देण्याचं जे त्या पाईपलाईनमधनं आपल्याला करायचंय, त्याकरता तू मदत कर. त्याने ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला म्हणून कारवाई करण्याच्या सूचना देखील मी अधिकाऱ्यांना त्या बाबतीमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आता पाणी खाली गेले उजनीचं. मला अधिकाऱ्यांनी सांगितलं, दादा त्याच्याकरता दुसरा टप्पा तिसऱ्या टप्प्यात 3-3 ठिकाणी मोटारी बसून पाणी आपल्याला खेचावं लागेल, त्याकरता काहीतरी 3-3.5 कोटी रुपये सांगितले. त्याचा मेंटेनन्स, त्याचा ओव्हरऑलिंग आणि इतर काही गोष्टी, बेरिंग वगैरे बदलायच्या, त्याही 3-3.5 कोटी रुपये त्यांचाही मदत द्या अशा आजच जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले, सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे तेही काम आपलं त्या ठिकाणी मार्गी लागेल. मित्रांनो, शेवटी आपण शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने पुढे चाललेलो आहे.
बहुजन समाज, दुर्लक्षित समाज, माझा अल्पसंख्याक समाज, या सर्व जाती धर्माच्या समाजाला हे पक्ष आपलंही काम करतंय, आपलाही विचार करतंय. हे जे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्या सगळ्या जाती धर्माचे लोक होते. त्याच पद्धतीनं आम्ही सरकार करत सरकारमध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या मंत्र्यांना संधी देताना मुस्लिम व्यक्तीला संधी दिली, महिलेला संधी दिली, भटक्याला संधी दिली, ओबीसींना संधी दिली, आदिवासींना संधी दिली, मागासवर्गीयाला संधी दिली, सर्वसाधारण गटात संधी दिली. जागा कमी होत्या तरी आम्ही विचार केला आणि या सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नुसतं भाषणामध्ये वारेमाप काहीतरी सांगायची सवय नाही. जे आपण भाषणात सांगू ते कृतीमध्ये देखील आपल्याला करता आलं पाहिजे, ही आपली भूमिका आहे. आणि त्याच्यामुळंच आपण काही जबाबदारी किसनवर दिलेली आहे जाधवांच्यावर, काही जबाबदारी संतोषवर पवारांच्यावर दिलेली आहे, काही जुबेर बागवानवर दिलेली आहे, काही इतर पण सहकारी मित्रांवर दिलेली आहे. आणि त्यांच्या जोडीला आता आपल्यामध्ये रविकांत पाटील माजी आमदार आणि इतर असंख्य सहकारी आलेले आहेत, त्या सगळ्यांची मदत घ्यायची. मला तुम्हाला सोलापूरकरांना सांगायचं आहे, आपल्याला इथून पुढं बरीच वाटचाल करायची, आपल्याला नवे चेहरे देखील पुढे आणायचे, त्यांना देखील उद्याच्या येणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत संधी द्यायची आहे, आया बहिणींना संधी द्यायची आहे. त्याच्यामुळं तुम्ही असं समजू नका की आपल्याला संधी मिळेल का नाही. जरूर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तरुण रक्ताला वाव मिळेल, तरुणांना संधी मिळेल.
Like, subscribe, click on the bell.